विचारपूस केली आणि 1.25 तासांनी कुस्ती सोडवली. असा काळ होता युवराज रुपनवर पैलवानचा. शबास. आणि सोनटक्के सलामीला आक्रमण झाला, कब्जा घेतला आशिष वावरेचा. शबास. तगडी कुस्ती, जबरदस्त Maidan. आणि आशिष खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. टाळ्या पाहिजे होत्या. भले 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 भले, वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. आणि आता आशिष कब्जा गेला. इकडं अमित सोळने कब्जा घेतलेला आहे. प्रमोद सोळ आणि अमित सोळ भावाभावाची जोडी चांगली गाजायला लागली. महाराष्ट्र मोरोचीची पोरं अमित सोळ, प्रमोद सोळ, आशिष वावरे. आता आशिष शिवरामदादा तालमीला सराव करतोय. हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी अभिजित कटके सारखा त्याला वस्ताद आहे. आणि सोनटकेचा कब्जा घेतलेला आहे आशिषने, तर इकडे दीपक पाडोळीचा कब्जा घेतलेला आहे. समोर अमित सोळणे. असं Maidan, असं प्रेक्षक आणि असं पाहुणा, खऱ्या अर्थानं कारुंडे ग्रामस्थ खऱ्या अर्थानं धन्यवादास पात्र आहे. एक वाक्यता पाहावी तर कारुंड्याला जावावं. हो हो हो. आणि काही घडू शकतोय. वा, कब्जा घेतला पलीकड आशिषने. संजय आबा पाटील आबांकडून माझ्या कॉमेंट्रीचं कौतुक करून 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आणि त्यांचे आवडते Pailwan हरिचंद्र बिराजदार मामा गुरवडे. जेवढा इतिहास सांगाल तेवढा मामांचा फार थोडा आहे. रामलिंग गुदगड नावाचं गाव लातूर जिल्ह्यात कासारसाईजवळ. 9वी 10वीच्या वयात असताना राजश्री शाहू राजेने बांधलेल्या शाहू गंगावेश तालमीमध्ये रुजू झाली. शाहू विजय गंगावेश तालीम. त्यांना गणपत खेडकरांना वस्ताद लाभले. या महाराष्ट्राचा पहिला डबल महाराष्ट्र केसरी 1964 आणि 1965 ला झालेला. गणपत खेडकरांनाच्या मार्गदर्शनाखाली सराव चालू केला. उत्तरोत्तर प्रगती वाढत गेली. एक चपळ पोरग वाढायला लागलं आणि 29 नोव्हेंबर 1969 ला महाराष्ट्र केसरी झाली. हरिचंद्र बिराजदार मामा, लातूर मुक्कामी. त्या वर्षी हरिचंद्र बिराजदार मामाचं कोणी नावही घेत नव्हतं. लय रती महारथी होती, पण सगळ्याला ठोकून काढलं. पुढं 72 ला बनारसला रुस्तम हिंद झाले. 71 ला राष्ट्रकुल सुवर्ण पदक Vijeta होण्याचा बहुमान मिळवला. राष्ट्रकुल याचा अर्थ असा, इंग्रज सरकारच्या आधिपत्याखाली जी राष्ट्र होती त्यांची कुस्ती स्पर्धा आज मेथीला होती. 71 देश सहभागी होते. 71 देशात नंबर काढला. आणि बाहेरून आकडी किंवा कुंडी म्हणलं जातं त्या डावाला. किरण भगतचा तो डाव. टाळ्या पाहिजे होत्या. अबा बा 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 बा, पंचाचा निर्णय.
झाली Kusti.
पंचाचा निर्णय.